मानवतेचा संदेश देणाऱ्या “हिंद दी चादर” कार्यक्रमाने धडगावात विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणा चेतवली. आपण पाहतात परिवर्तन 24 न्यूज. कैलासवासी एस. व्ही. ठकार माध्यमिक व कैलासवासी नारायण खेडकर कनिष्ठ महाविद्यालय, धडगाव येथे “हिंद दी चादर” या प्रेरणादायी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शीख धर्माचे नववे गुरु श्री गुरु तेग बहादूरजी यांच्या 350व्या शहीद समागम शताब्दी वर्षानिमित्त हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन गुरु तेग बहादूर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि मानववंदनेने करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्राचार्य श्रीमती उमा पाडवी यांनी भूषविले, तर प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक प्रभाकर गवळी उपस्थित होते. कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. चित्रकला स्पर्धा, निबंध लेखन, वक्तृत्व स्पर्धा, गीतगायन स्पर्धा, डॉक्युमेंटरी ऑडिओ सादरीकरण, रांगोळी स्पर्धा या सर्व स्पर्धांमध्ये कनिष्ठ महाविद्यालयातील तब्बल 350 विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. स्पर्धांचे परीक्षक आणि संयोजन म्हणून प्राध्यापक विजय परमाळकर, प्राध्यापक रवींद्र जाधव, प्राध्यापक एस. सी. पाटील, प्राध्यापक बी. जे. पाडवी, प्राध्यापक चंद्रकांत मराठे, प्राध्यापक राकेश पावरा, प्राध्यापक शरद वळवी आणि प्राध्यापक रवींद्र वळवी यांनी उत्कृष्ट नियोजन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सुनील पिंपळे यांनी उत्तमरित्या केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्राध्यापक रवी ठाकरे, भरत वळवी, गुलाबसिंह राहतसे, सुदाम वळवी, बीबी वळवी, शीतलदास राणे, नरेंद्र गिरासे, रुपेश कुमार पाटील आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. “हिंद दी चादर” गुरु तेग बहादूर यांच्या आदर्श जीवनातून विद्यार्थ्यांना देशभक्ती, धर्मनिष्ठा आणि मानवतेचा संदेश मिळावा, हेच या कार्यक्रमाचे खरे सार आहे.